हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे की काल जो समाज कल्याण विभागाचा जो पेपर झाला आहे तिन्ही शिफ्टचा, तर त्या परीक्षेत कोणते प्रश्न विचारण्यात आले ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, कारण की तुम्हाला एक आयडिया येईल की आता ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी कोणत्या टॉपिकची तयारी केली पाहिजे. तर सर्वात पहिला प्रश्न होता, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार दिल्लीला राष्ट्रीय राजधानी म्हणून घोषित करण्यात आले? तर लक्षात घ्या, घटना दुरुस्ती हा जो टॉपिक आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचा आहे, कारण की या आधीच्या एका शिफ्टमध्ये देखील असाच प्रश्न विचारण्यात आला होता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे एकोणसत्तरवी घटना दुरुस्ती. आणि कोणत्या घटना दुरुस्तीला काय म्हणता येईल की जी आपली राज लिहिलेली जी घटना आहे तिचा आत्मा म्हटले जाते. जर आपल्याला उत्तर येत असेल तर ते तुम्ही खाली कमेंट करू शकता. पुढील प्रश्न, दोन हजार दोनमध्ये कोणत्या घटना दुरुस्तीनुसार शिक्षणाचा अधिकार मूळ अधिकार घोषित करण्यात आला? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न, संविधान शाखेच्या सल्लागार शाखेने राज्यघटनेचा पहिला मसुदा केव्हा सादर करण्यात आला? तर तो करण्यात आला आहे ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. पुढील प्रश्न, राज्य विधिमंडळात धनविधेयक कोणत्या व्यक्तींच्या पूर्व परवानगीने सादर केले जाते? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहेत राज्यपाल. राज्यपाल राज्यपालांच्या परवानगीनेच जे धनविधेयक आहे ते राज्य विधिमंडळात सादर केले जाते. यानंतर पुढील प्रश्न आहे, हडप्पा संस्कृती सर्वप्रथम कोणत्या वर्षी सापडली होती? तर ही जी हडप्पा संस्कृती आहे ती एकोणीसशे एकवीसमध्ये सापडली होती. यानंतर पुढील प्रश्न, सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात आहे? तर तो जो वेद आहे तो आहे ऋग्वेद. यानंतर पुढील प्रश्न, कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे फलदायी. यानंतर पुढील प्रश्न बघतो आहोत, लाडकी बहन योजनेची अंमलबजावणी कोणत्या विभागामार्फत केली जाते? तर याचे योग्य उत्तर आहे महिला आणि बालविकास विभाग. तसेच महिला व बालविकास विभागाच्या सध्याच्या मंत्री कोण? खाली कमेंट करा. नेक्स्ट शूटमध्ये हा प्रश्न नक्की विचारला जाईल. पुढील प्रश्न, निर्जर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन आहेत जल, जर, मुख की ईश्वर. तर निर्जर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ईश्वर. पुढील प्रश्न, कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे आग. पुढील प्रश्न, भारतीय संविधानामध्ये मार्गदर्शक तत्वे कोणत्या भागात नमूद आहेत? तर ते आहेत भाग चारमध्ये. पुढील प्रश्न, माणिक देव बंडूजी इंगळे हे कोणाचे संपूर्ण नाव आहे?
तर ते आहे तुकडोजी महाराजांचे नाव. पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच. तर कधी लागू करण्यात आला? तर तो लागू करण्यात आला आहे दोन हजार पाचमध्ये. पुढील प्रश्न, कृष्णकुमार या टोपण नावाने कोणत्या व्यक्तीला ओळखले जाते? तर कृष्णकुमार या नावाने सेतू माधव पगडी यांना ओळखले जाते. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातून खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात यमुना नदी वाहत नाही. महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकमध्ये नदी, पर्वत शिखरे, राष्ट्रीय उद्यान हे असे जे टॉपिक आहेत ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचे आहेत. पुढील प्रश्न, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर ते असतात मुख्य न्यायाधीश. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरीची उपनदी आहे? तर लक्षात घ्या, वरील सर्वच म्हणजे प्राणहिता, मंजिरा आणि वैनगंगा ह्या सर्व गोदावरीच्या उपनद्या आहेत. पुढील प्रश्न, देवगिरी किल्ला मुघलांनी कोणत्या वर्षी जिंकला होता? तर देवगिरी किल्ला हा मुघलांनी तेराशे आठमध्ये जिंकला होता. पुढील प्रश्न, बेटवा नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे? तर बेटवा नदीवर विद्यार्थी मित्रांनो राजघाट हे जे धरण आहे ते स्थित आहे. तसेच लक्षात घ्या, समाज कल्याण विभागाकरता आपण स्पेशल पी डी एफ तयार केले आहेत, म्हणजे परीक्षेत जे प्रश्न विचारले जात आहेत ते सर्व टॉपिक या ठिकाणी कव्हर केले आहेत. आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत, आपण व्हिडिओ पॉज करून हे काय काय तुम्हाला भेटणार आहे ते सर्व या ठिकाणी बघू शकतात. याची जी प्राईस आहे ती आहे नव्याण्णव रुपये. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला जर ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे असेल, म्हणजे तुमचा अभ्यास झाला आहे परंतु आता तुम्हाला application through online test purchase करता येणार आहे. याची जी प्राईस आहे ती आहे फोर्टी नाईन रुपीज फक्त. यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशनवर ऑनलाईन टेस्ट देता येणार आहे, ज्यामध्ये टायमर असेल, सबमिट केल्यानंतर तुमचा रँक देखील त्या ठिकाणी कळेल आणि सोल्युशन देखील त्या ठिकाणी तुम्हाला कळणार आहेत. या ठिकाणी प्राईज वन फोर्टी नाईन आहे, परंतु ऑफरमध्ये फक्त तुम्हाला फोर्टी नाईन रुपीजमध्ये भेटतं आहे. व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे, मल्टिपल अटेम्प्ट असणार आहे, त्यामुळे तुम्ही बाकी एक्झामला देखील हे मटेरियल यूज करू शकणार आहे. यामध्ये तुम्हाला फुल लेंथ टेस्ट, सामान्यांचे साठ टेस्ट, मराठी व्याकरणाच्या टेस्ट, इंग्लिश ग्रामरच्या टेस्ट, चालू घडामोडी हे सर्व या ठिकाणी भेटणार आहेत. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर काय करा, व्हॉट्सअप करा, तुम्हाला लिंक प्रोव्हाइड केली जाईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशन तसेच हा कोर्स परचेस करण्याची लिंक दिली, तो देखील आपण विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.